काय काय आणलंय बघा बरं.
चालले ते.
केवढंच आणलं बरं हे? काय काय आणले दाखव बरं.
318 रुपयाचं.
हा, हे काय बघा, साखर आणली आमच्या छोट्या बहिणीने.
ही साखर 1 किलो.
हा.
ही शेंगदाणे.
हा.
ही काय आहे, दोन साबण.
हा.
ही अर्धा किलो काय आहे, निरमा.
हा.
आणि हे तर हे का 10-10 20 रुपयाचे बिस्किट पुढे.
हा.
ही पावशेर पावशेर डाळी.
हा.
हे काय, अर्धा किलो तेलाचा पुडा. एक चहाचा पुडा.
हम्म.
हा, एवढं आणलं.
हे बघा, एवढं आणलंय.
मी आणलंय की
काय ना, हा, ठेवू.
आणि आम्ही सगळ्यांनी तिच्या ऑपरेशनला, आईचं ऑपरेशन झालंय डोळ्याचं, तर सगळ्यांनी 5-5 हजार रुपये दिलेत बघा. आणि ह्या बहिणीने 5,000 रुपये देऊन परत ही 1000 रुपयाचं सामान आणून दिले.
5.5.
हां, 5.5 दिले का?
हो.
मोजले का बरोबर तिथं पैसे, का नोटत नोट गेली?
सगळे सगळे देखत दिले ते काय.
बरं बरं बरं. आणि एक बहीण तोंडाला हात लावून बसती सारखी.
तिनं 2000 दिले.
आणि तिने किती दिले? 2000 रुपये. तिथं ती चिलर करून आणते, तुला कळत नाही.
नाही दिले तिने.
मोजले का बरोबर? 10-10ची होती का कसली होती?
आकाने दिले.
आका, तू काय आणणार आहे राशन आईला द्यायला?
मी नाही काय आणलं, खारीचा पुडा एक आणला.
नाही, ह्यांना आता घरी म्हणजे आता किरकिरी लागायला लागली म्हणून तिने सामान भरून दिले या.
मी काय नाही आणलं, खायला आणले. पावाचा पुडा आणला एक, खारीचा पुडा आणि एक दूध पुडा आणला.
हा का? हाय बघा, मोठ्या बहिणीने एवढं आणले. तुझा किती खर्च झाला तेवढा लिहून ठेव बरं साईडला. तिने दारूच्या पैशावरती लिहून देणार, ती करणार आहे.
आंघोळ करते गरम पाणी.
नाही, आंघोळ नाही करायची.
आई आता काय आणि माझ्याकडून काय अपेक्षा करू नको, मी धुणं भांड्याची बाई आहे.
अगो बाया.
काय तर धुणं भांडी, धुणं भांडी करून खाती ग मी. हा ना, बरं का का? हा बघा.
त्या व्हिडिओ मध्ये किती स्टँडर्ड त्यातून मांडी.
हं, काय नाही होत असं त्या. अगं, लोक तर एवढं हे करतात नाही का, खुरपून बिरपून खात, तर मग व्हिडिओ काढायच्या टायमिला किती पॉशमध्ये येतात. असंच असतं. आमची बहिणी बघा, मुकदमी नाही बघा, मुकदमी नाही आमची बहिणी.
कुठं दिसतंय तेव्हा?
नाही, इकडं बंदच कर.